नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात आणि खास करून विदर्भाच्या पूर्व भागामध्ये म्हणजेच ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशचा पूर्व भाग आणि अरबी समुद्राच्या संपूर्ण किनारपट्टी भागात पश्चिम किनारपट्टीला अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. संपूर्ण भारतामध्ये ढगाळ परिस्थिती झाल्यामुळे आर्द्रता वाढलेली आहे आणि पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव संपल्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल स्थिती आहे. काल पंधरा तारखेला मान्सून पुढे सरकणं अपेक्षित होतं, परंतु तसं काही झालेलं नाही आणि जवळपास वीस एकवीस दिवस मान्सून महाराष्ट्रामध्ये एका जागी थांबला आहे हा आणि हा एक इतिहास आहे. परंतु यापुढे आता मान्सूनची प्रगती होण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण तयार झालंय. कोणत्याही क्षणी मान्सून आता पुढे सरकेल आणि तो मोठ्या टप्प्याने सरकण्याची शक्यता आहे. कुलाबा वाचनाने दिलेल्या वॉर्निंगचं बघता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सांगली, पुणे, नाशिक जिल्ह्याला आणि नंदुरबार जिल्ह्याला, त्याचबरोबर पूर्व विदर्भामध्ये नागपूर आणि गोंदियाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. इतरत्र मात्र कुठलाही अलर्ट नाही. मुंबई रडारची आपण जर सध्या सॅटेलाइट इमेज बघितली तर आपण बघतो की जवळपास पालघरपासून तर र सिंधुदुर्गपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र आहे आणि खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गवर त्याचा अधिक परिणाम होताना बघायला मिळतोय. आपण बघतो की कालपर्यंतच्या परिस्थितीत आणि आजच्या परिस्थितीत बदल होतोय. संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला केरळपासून तर सुरत, गुजरातपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालं आहे आणि आता आज गुजरातमध्ये अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. पश्चिम किनारपट्टीला बऱ्याच भागात अतिवृष्टी असू शकते. शिवाय पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू या सर्व राज्यांमध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. महाराष्ट्रात इतरत्रही म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात देखील हलक्या सरींची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील अंदाज बदलतोय. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण पुन्हा तयार होत आहे, मात्र जोर हा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा राहील. पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता सतरा तारखेला निर्माण होत आहे.
अठरा तारखेला मात्र थोडा मराठवाडा विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण कमी होत आहे. मात्र पूर्व विदर्भ आणि पश्चिम किनारपट्टीचा संपूर्ण कोकणचा भाग या ठिकाणी पाऊस सक्रिय राहणार आहे. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती एकोणीसलाही राहणार आहे, कारण मान्सून ट्रफ पुढे सरकेल दरम्यानच्या काळात आणि त्यामुळे महाराष्ट्रात किंवा थोडं पश्चिम महाराष्ट्रापर्यंत एक पावसाची घट राहणार आहे. वीस तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढतंय. कोकणातही पावसाचं प्रमाण अधिक राहील. तीच परिस्थिती एकवीस तारखेला देखील आहे. पुन्हा बावीस तारखेला थोडं महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण कमी राहील, मात्र कोकणात पावसाळी प्रमाण राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अतिउत्तरेला पावसाळी प्रमाण राहू शकतं. तीच परिस्थिती आपल्याला कोकणासहित उत्तर महाराष्ट्राची तेवीस तारखेला दिसते आहे. हळूहळू पावसाचं प्रमाण उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये, त्याचबरोबर गुजरात, मध्य प्रदेशच्या काही भागात वाढत आहे. मान्सून पुढे सरकतोय, परंतु थोडं दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण कमी होत आहे. पंचवीस तारखेपर्यंत आपण अंदाज बघितला तर जे पावसाचा गॅप महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात तयार झाला आहे तो हळूहळू कमी होताना बघतो आपण प्रत्येक दिवशी. म्हणजे याचा अर्थ पावसाळी क्षेत्र पुन्हा पुन्हा तयार होणार आहे. आणि आपण बघतो की आता पंचवीस तारखेला पश्चिम बंगालच्या दरम्यान पुन्हा नव्याने एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आणि ते चुकून महाराष्ट्राच्या जवळून गेले तरी देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत. परंतु सध्या आपला अंदाज आहे की पंचवीस तारखेपर्यंत फार मोठे पाऊस उर्वरित महाराष्ट्रात होणार नाहीत, मात्र कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाच्या सरी होणार आहेत. या मॉडेलचाही आपण पंचवीस तारखेपर्यंतचा अंदाज बघणार आहोत. आजही विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे. सतरा तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. इतरत्र पाऊस होणार नाही असं नाही, कारण पावसाचा खंड नाही आहे, त्यामुळे विरळ पाऊस इतर भागातही होईल, परंतु त्याचं प्रमाण कमी होत आहे. गुजरात, राजस्थानकडे पाऊस सरकतोय, याचा अर्थ मान्सून पुढे सरकण्यास या दोन दिवसात खूप अनुकूल वातावरण आहे. अठरा तारखेलाही पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. वीस तारखेला पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की गुजरात आणि राजस्थानला पोहोचलेला पाऊस पुन्हा कमजोर होतो, याचा अर्थ पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव हळूहळू अजून परिणाम करतोय.
एकवीस तारखेला पुन्हा पावसाळी क्षेत्र थोडं मध्य प्रदेश, पूर्व राजस्थानकडे सरकत आहे. आपण एकूणच असं बघतो की या काळात थोडा बेस जो आहे मान्सूनचा तो कमजोर होतोय पुन्हा आणि त्यामुळे पावसाच्या ॲक्टिव्हिटीज कमी होण्याची शक्यता राहील. बावीस तारखेला आपण बघतो की पुन्हा गुजरातवर पावसाळी क्षेत्र वाढतंय. दरम्यान आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे, पाऊस उघडलेला नाहीये, विरळ पाऊस होत राहणार आहे. तेवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु पूर्व भारताकडून मान्सून अतिशय ताकदीने पुढे सरकतोय, त्याला बेस आहे. मात्र अरबी समुद्रातील मान्सूनचा बेस कमजोर झाल्यामुळे महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारतातील पाऊस कमजोर झाला आहे. पंचवीस तारखेला आपण बघतो पूर्व भारताकडून आलेलं पावसाळी क्षेत्र हे मध्य प्रदेश, छत्तीसगडवर अतिशय प्रभावीपणे बरसणार आहे, अतिवृष्टी होणार आहे या भागात. मात्र महाराष्ट्रावर त्याचा परिणाम कमीच आहे. म्हणजे आपण असं गृहीत धरूयात की हा आठवडा देखील म्हणजे तिसरा आठवडा देखील थोडा महाराष्ट्रात कमजोर पावसाचा राहू शकतो, परंतु खंड नाही, उघडी पूर्णता नाही, मान्सून सरी होत राहतील. पुढील दोन दिवसाचा विचार केला तर कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण घटण्याची शक्यता आहे. यामध्ये आणखी दोन दिवसाची भर घातली एकोणीस तारखेपर्यंत तर पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाचा प्रभाव आहे. दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील खाली सातारा आणि सांगली, कोल्हापूर भागात पाऊस आहे, परंतु थोडं सोलापूर, लातूर, नांदेड, बीड दक्षिण भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. आणि पुढे पंचवीस तारखेपर्यंत आपण जर बारकाई नजर टाकली तर महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्व महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेपर्यंत होईल असं दाखवलेलं आहे. थोडं पावसाचं प्रमाण विदर्भ आणि त्यात करून पूर्व विदर्भ आणि कोकणात अधिक दाखवलेलं आहे. इतरत्र मात्र पाऊस प्रमाण कमी आहे. म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात घट दाखवलेली आहे, म्हणजे पावसाचं प्रमाण कमी आहे. सध्या आपण करंट सिच्युएशनला बघतो की पालघरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आहे, ज्याचा परिणाम नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई आणि रायगड, रत्नागिरी या भागात परिणाम होण्याची शक्यता आज आहे.